इस्रो या संस्थेचं नाव तुम्ही नक्की ऐकलं असेल. हो, कारण चांद्रयान मोहीम आत्ताच यशस्वी झाली, तसेच गगनयान मोहिमेचे पायलट देखील आता निवडले गेलेले आहेत. त्यामुळे मीडियामध्ये या इस्रोचं नाव कायम गाजलेलं आहे. मात्र ही संस्था स्थापन कशी झाली? कारण ज्या देशामध्ये एकेकाळी जनतेला खायला धान्य नव्हतं त्या देशामध्ये इस्रोसारखी संस्था स्थापन होते काय आणि आज अख्ख्या जगाला नवल वाटेल असे रॉकेट्स बनवते काय? खूप मोठा हा प्रवास आहे. मात्र यामध्ये खूप मोठा संघर्ष देखील आहे. पंडित नेहरू असतील, विक्रम साराभाई असतील, ह्या लोकांनी इथे स्वतःचं इनपुट एवढं प्रचंड प्रमाणात दिलेलं आहे की त्यामुळे ही संस्था आज उभी झालेली आहे. अब्दुल कलाम असतील किंवा सतीश धवन असतील, यांनी सांघिक कामगिरीद्वारे ह्या इस्रोचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे आणि एक अशी बळकट टीम तयार केलेली आहे की ज्यामुळं आज नासा किंवा इतर जगातल्या कोणत्याही संस्थेच्या तुलनेत इस्रोचं स्थान हे खूप मोठं झालेलं आहे. आपण जर पाहिलं की जेव्हा सगळ्यात पहिलं आपण रॉकेट उडवलं होतं त्यावेळेस आपल्याला बैलगाडीतून यायला लागलं होतं. आपण त्या रॉकेटचे पार्ट सायकलवरती नेत होतो आणि अख्खं जग आपल्याला हसत होतं की ज्यांना बैलगाडीमधून रॉकेट न्यावं लागतं हे काय जगामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणार. मात्र आपण जर पाहिलं की मंगळयान मोहीम ही जी केवळ आपण 450 कोटीमध्ये यशस्वी केली, जी मोहीम यशस्वी करण्यासाठी नासाला 4,500 कोटी लागले होते, म्हणजे त्यांच्यापेक्षा 10 पट कमी पैशामध्ये आपण ही मोहीम यशस्वी करू शकलो. कारण यामागे आपल्या सगळ्या शास्त्रज्ञांचं टीमवर्क आहे आणि समर्पित भावनाने काम करणारे शास्त्रज्ञ या इस्रोला भेटलेले आहेत. तर या इस्रोची जडणघडण कशी झाली, हिचे महत्त्वाचे शिल्पकार कोण आहेत, हिच्या जडणघडणीमध्ये नक्की कोणाकोणाचा कसा कसा वाटा आहे, ह्याच्या प्रत्येक मोहिमेमध्ये महत्त्वाचे टप्पे कोणकोणचे आहेत, तसेच या आगामी मोहिमांमध्ये नक्की नक्की काय होणार आहे, या इंजिनांचा विकास कसा झालेला आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला करायची असेल तर इस्रो हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तुमच्या भावी पिढीला जर शास्त्रज्ञ व्हायचं असेल तर तुम्हाला हे इस्रो हे पुस्तक वाचणं खूप गरजेचं ठरेल. म्हणून तुम्ही आजच मागवा न्यू इरा पब्लिकेशनच्या इस्रो the pride of India या पुस्तकाला. खाली स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर नक्की मागवा. धन्यवाद.